गुच्छ जागेवरच तयार झाली काय
हं, हं.
नाही अजून याचं एकच फांदी आहे. त्याच्या अजून खाली फांद्या आहे ना त्याला इकाड्या.
एकच फांदी, हां. हं, हं, हं. फुटव्याच्या प्रत्येक फुटव्याला तसा हेच दिसते समजा. असं खालून जर आपण पाहिलं झाड, एखादं झाड असं बाजूला वेगळं करता येईल का आपल्याला?
हा.
हां, हे
हे काय कवळे गुच्छ अजून म्हणजे कवळ्या मागच्या फांद्या आहे ना, शेंड्याला जादा माल लटकला, अजून या फांद्याला माल लटकायचा आहे.
हां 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 लटकायचं आहे.
त्याच्यामुळेच आपण थोडी बांधायची थोडी कसर ठेवली त्याची.
आणि एवढ्या कमी टेम्परेचरमध्ये फूल गळ नाही, फक्त तुम्हाला प्लॅन्टॉनिक्सचा स्प्रे झाल्यानंतर मग सेटिंग आणि ते मिळायला लागलं.
हा हो सर.
<clears throat> प्लॅन्टॉनिक्सचे किती हात झाले याला? दोन.
प्लांटोनिकचे 2 हात झाले.
दोन हात झालेत. आणि त्याच्या आधी काय स्थिती होती? फुलांची संख्या
त्याच्या आधी फुलाची संख्या फार कमी होती, कमी होती.
कमी होती आणि दोन स्प्रे झाल्यानंतर आता थोडासा फरक पडला, बदलून गेला.
फरक पडला म्हणजे सेटिंगच पूर्ण बदलून गेली त्याची, माल गुच्छ धरायला लागले, जीवात जीवाला ते माल.
म्हणजे हे जे आता जेवढे पिवळे फुलं तुम्हाला दिसत आहेत हे सगळे प्लॅन्टोनिक्सचा स्प्रे झाल्यानंतरचे आहेत असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा हा हो.
बरं, आता हा प्लॉटची लागवड केव्हाची म्हणले तुम्ही? नोव्हेंबर, 2 नोव्हेंबर, 2 डिसेंबर आणि 2 जानेवारी, 2 महिन्याचा प्लॉट होतोय उद्या.
नोव्हेंबर 2 नोव्हेंबर 2000, 2 महिन्याचा प्लॉट आहे.
बरं, शेतकरी बंधूंनो, हा पहिला या वर्षातला पहिला व्हिडिओ आहे टमाट्याचा. इथं जर आपण पाहिलं तर आत्ता शेतकऱ्यांनी सांगितलं आहे, याच्यापेक्षा इकडून जास्त दिसतंय. हे पहा आता ही सेटिंग, हे फुलं पहा. आणि जर आपण बघितलं तर कुठेही ड्रॉपिंग नाही आहे आणि ड्रॉपिंग नसून फळामध्ये कन्व्हर्जन होतं आहे, ही खासियत आहे प्लॅन्टोनिक्सची. आता या ठिकाणी हे जर आपण पाहिला, हे बा कंप्लीट सेटिंग आहे. आता याला जर फळं मोजायचे तर 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8, एका दांडीला 8 फुलं आहे. दांडी बघा, त्या दांडीची साईज बघा, इथंसुद्धा याचा स्ट्रोक बघा, म्हणजे एकदम फूल निघताना सुद्धा त्याचा दांडा एकदम निब्बर रगट म्हणतो ना आपण आपल्या गावरान भाषेत, तसा रगट निघलेला आहे. एकूण समजा प्लॅन्टोनिक्सचा स्प्रे झाल्यानंतर तुम्हाला समाधानकारक रिझल्ट मिळाले.
हा समाधानकारक रिझल्ट मिळाला आहे आम्हाला.
ओके, ठीक आहे.
पहिले सेटिंगचा जास्त प्रॉब्लेम होता, सेटिंगचा ते प्रॉब्लेम त्यांना फार सॉल्व्ह झाला.
हां हां, सॉल्व झाला.
फुलं भरपूर संख्या वाढली.
बरं, टमाटे केव्हापासून करता तुम्ही?
टमाटे मी जवळपास 10-12 वर्षापासून करतो, पण मग 2-3 वर्ष याच्यामुळे सोडून दिलं, पुरवडत नाही औषधीमुळं, रोगराईमुळं.
या <laughs> त्याच्यामुळं सोडलं.
औंधा मुलं म्हणजे मला लावायचे, मग लावले दर्शक त्याच्यात भाव थोडा बरा सापडला, ते मग डबल लावून दिले.
अच्छा, हां. आणि बेडबद्दल काय म्हणतो ते बेड उष्टा बेड आहे
पुष्टा बेड पहिले टमाटे होते त्याच टमाट्यावर टमाटे लावले, मल्चिंगचं होल सुद्धा बदलेलं नाही,
पुन्हा टमाट्याला. क्या बात आहे. बघा, उष्ट्या बेडवर काही मेहनत न घेता मल्चिंग पेपर पण तोच आहे.
तोच मल्चिंग पेपर.
खालचा मल्चिंग पेपर आहे, तुम्ही बघू शकता. आणि फुलांची क्वालिटी, दर्जा ही पहा, ही सेटिंग पूर्ण. हे बघा, हे फुलं म्हणजे सगळीकडं जर पाहिलं आपण तर वर पिवळा शार झालेला आहे प्लॉट.
सेटिंगच झाला. अशी
तरी आता दुसरा स्प्रे घेऊन तुम्हाला किती दिवस झाले याचे?
याचे चार दिवस झाले सर.
4 दिवस झाले. हा असा आपण जर बघितला सगळ्या ठिकाणी तुम्हाला फुलंच फुलं.
फुलं
मी जरा आरामशीर घेतो म्हणजे तुम्हाला बघता येईल फुलांची सेटिंग वगैरे कशी आहे ती. ही बघा, म्हणजे कुठेही जर असं काही नाही की एखाद्या सरीमध्ये आपण घुसलो आणि तिथंच आपल्याला सेटिंग दिसतीये. कुठेही जर पाहिलं आपण तर प्रत्येक ठिकाणी फुलं लागलेले आहेत. आणि आज त्यांनी आवर्जून बोलवून घेतलं मला की तुम्ही एक चक्कर, हां हे पहा कंप्लीट. आता इथं हा एक दांडा आहे, 1 2 3 4 5 6 7, 4 बोटावरतीच एक एक पंजा निघलेला आहे समजा.
चार बोटावर तीन तीन दांडे.
पंजा म्हणण्यापेक्षा आता तो आठ्या झाला.
हा,
<laughs> काही काही ठिकाणी 7 7 7 8 8ची सेटिंग आहे समजा.
7-8 फुलं.
1 2 3 4 5 6, हे 6. इकडं पुन्हा त्याच्याच बाजूला पुन्हा दांडा आहे, तिथंच त्याच्या बाजूला वरती शेंड्याला निघतोय. हा दुसरा फुटवा निघला आहे, त्याच्यातून ती सेटिंग आहे. हे पहा, सगळ्या ठिकाणी आपल्याला फुलंच फुलं दिसत आहेत. हे पहा, हे पहा, मी जसं जसं पुढे चाललो आहे तसं तसं एकाच सरीमध्ये ही कंडिशन आहे. हे पहा, हे बघा, हे बघा. आता हा जो प्रॉब्लेम आहे हा काही अन्नद्रव्यांची कमतरता आहे, ती आता आपण पूर्ण करणार आहे. आणि काही थोडंसं त्यांना मच्छर वगैरे वाटत होतं म्हणून बोलवलं आहे, तर ती आपण पुढे यायचं. हां, हे इथं सेटिंग. आता हा दांडा जर पाहिला तर काय हा, हे 3, हे 2, 5 6 7 8 9 फुलं आहेत याला आणि एकही ड्रॉपिंग नाही आहे. निब्बर निब्बर. हे पहा. आणि तुम्हाला काय माहिती होती, विरांगला सेटिंगचा प्रॉब्लेम येते, सेटिंग होत नाही म्हणते.
सेटिंग होत नाही, सेटिंग होत नाही म्हणे, असे प्रॉब्लेम होत. सेटिंग जे आमचं काम होऊन गेलेले
हां, आता तुम्ही 7-8 वर्षापासून करता म्हणजे तुम्हाला आयडिया येऊन गेली की आता हे जमणार आहे बुवा, आता ड्रॉपिंग होणार नाही.
आयडिया येऊन गेली, जमणार आहे नाही.
बरं, मला हे सांगा की असा दांडा जसा आता प्रत्येक ठिकाणी आपण बघतोय, हा यापूर्वी म्हणजे या वर्षीचं सोडून द्या, यापूर्वी तुम्हाला दांड्याची साईज अशी मिळत होती का?
नाही नाही, अशी नव्हती मिळत. हे मागच्याला सुद्धा आपल्याला लटकतच नव्हतं माल, इतकपर्यंत प्लॉट झाला.
हां, थोडा, हां,
त्याला काय 2, 2.5, 4, 300 कॅरेट निघली, जादा काही निघली नाही. पूर्ण सीझनमध्ये 400 कॅरेटच्या पुढे गेलं नाही.
फक्त
त्याला उगा ते भाव आता म्हणून त्याचे थोडेफार पैसे झाले.
ओके झाले. अच्छा, नाही याला तर आता आपण करूच, काही विषय नाही. तर शेतकरी बंधूंनो, बघत राहा माझं यूट्यूब चॅनल संतोष धुमाळ शेतकरी मित्र. पिकासोबत जमिनीचीही काळजी आणि महत्त्वाचं म्हणजे खिशाची काळजी.
योग्य ट्रीटमेंट गेली तर मग पैसा कमी खर्च होतो. त्यांनी आत्ता तो मागे दाखवला आपल्याला की बाबा किती बाटल्या पडलेल्या आहेत, काय पडलेल्या आहेत म्हणून. तर तो आता त्यांचा खर्च कमी झाला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, बरोबर ना?
हो, बरोबर.
पहिल्यापेक्षा आता तुम्हाला
बरोबर आहे सर, खर्च लगेच निमा कमी झाला. आम्ही गेलो का 30 रोजी दुकानात जात होतो. इथं जर काही फाल्ट वाटला ना, लगेच जायचं दुकानदाराला औषध मागायचं, औषध बदलून दिलं का पुन्हा दुसरून बदलून आणायचं.
हां. हां, ठरलेलं एक टॉनिक, एक बुरशीनाशक, एक कीटकनाशक फिक्स.
हा. हो.
धन्यवाद.